बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता मुखेड तालुक्यातील एक माजी सैनिक आहेत जे या ठिकाणी त्यांच्या राजुरा गावामध्ये निकृष्ट दर्जाचं काम झाल्यामुळं आज ते आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत. आज ते तीन दिवसापासून या ठिकाणी सतत उपोषणाला बसून सुद्धा त्यांची कोणी दखल घेत नाहीत. राम तुकाराम इंगळे पाटील माजी सैनिक आहेत. साहेब, आपण काय सांगणार आहोत, कशा पद्धतीनं आपल्या गावामध्ये बोगस आणि निकष दर्जाचे कामं झाले वित्त आयोगातून पंधराव्या वित्त आयोगातर्फे?
साहेब, मी सांगून इच्छितो संपूर्ण जनतेला नमस्कार. माझं नाव राम तुकाराम इंगळे, माजी सैनिक. मी चॅनलच्या माध्यमातून एक गोष्ट सांगण्याची मी एक कोशिश करतो. पंधरा वित्त आयोग हा दोन हजार वीस डिसेंबरला हे स्टार्ट झालेला आहे. पंधरा वित्त आयोग हा दर वर्षाला आमच्या गावात जो बजेट येतो पंधरा वित्त आयोगाचा, त्याच्या त्या बजेटच्या हिशोबानं त्यांनी एम बी I फिम बनवून कागदपत्री कामं करून त्यांनी पुरा फंडचं काम केलं. त्याच्यानंतर पंधरा वित्त आयोगाचे जितके बी कामं झाले आतापर्यंत दोन हजार जेव्हा पंधरा वित्त आयोग जेव्हापासून स्टार्ट झाला तेव्हापासून तर त्या पंधरा वित्त आयोगाचे प पाच पर्सेंटसुद्धा गावात काम झालं नाही. हे संपूर्ण कागदपत्री काम दाखवून आणि वर्षा आठ महिन्याला प्रत्येक ग्रामसेवक चेंज करून आता हे पंधरा वित्त आयोगामध्ये
गावात ग्रामसभा झाली का वेळोवेळी? ग्रामसभा झाली तर त्याच्यामध्ये निकट दर्जाचे कामाची दखल घेण्यात आली नाही असं तुम्हाला वाटतं?
हे फक्त ग्रामसभा हे फक्त यांनी घेतच नाही, तर ग्रामसभा गाववाल्याला आतापर्यंत माहीत नाही की ग्रामसभा झालेली आहे म्हणून. पण वारंवार आम्ही ग्रामसभेसाठी सुद्धा प्रश्न विचारले तर ते त्यांनी काय लागून देत नव्हते. कारण का लास्टला मी संपूर्ण माहिती अधिकार संपूर्ण टाकून टाकून ते कुठंच मला काही न्याय भेटत नसल्यामुळे मी आज पंधरा एक दोन हजार पंचवीस रोजीपासून आज तिसरा दिवस चालू आहे. मी आमरण उपोषण उपजिल्हा अधिकारी देगलूर इथे करत आहे. तरी माझी आतापर्यंत कोणीही दखल घेतलं नाही आणि कोणी बी माझ्यापाशी येत नाहीत ना पोलीस प्रोटेक्शन मला देत नाहीत. मी माजी सैनिक असून रात्री मी इथं एकटा असतो, कारण की आमच्या गुंड मोडीतले लोक कालच्या रात्री खूप फिरले, तरी मी तसं ते पोलीस प्रशासनाला फोन बी केला होता, त्यांनी हंड्रेड पर्सेंट शिवी जाणे शक्यता हे कमसे कम सहा महिन्यापासून माझ्या मागं आहे.
जीवितहानी होण्याची शक्यता आहे आपल्याला या ठिकाणी.
तरी आता ही जी गोष्ट आहे ही काटवर आलेली आहे. हे या दोन चार दिवसात माझ्यावर कोणती बी हानी होऊ शकते, जीवी हानी.
नाही, अधिकाऱ्यांवर ते चौकशी होण्यासाठी आपण या ठिकाणी पाठपुरावा केलेला आहोत त्याच्या अगोदर
संपूर्ण पाठपुरावा झालेला आहे. माझ्याकडे हा प्रकारची ओशी आहे. प्रत्येक प्रत्येक ऑफिसला मी मोदीपर्यंत पाठपुरावा केलेला आहे, तरी बी मला कुठं चौकशी कुठेच झाली नाही.
त्याची चौकशी झालेली आहे का आता?
चौकशी होत नसल्यामुळे हे समदे अधिकारी हे भ्रष्ट असून कोणते कागदाने ते जबाब देत नाहीत. फक्त त्यांनी पत्र काढतात, त्या पत्रावर त्यांचं काय सोल्युशन राहत नाही. आम्ही पत्र काढले तेव्हा आणि त्यांना विचारत जातो याचा पाठपुरावा काय आहे, ते काय नाही, ते साहेब सांगतील, हे साहेब सांगतील, असं
लोटालोटीचं
लोटालोटी उलाढाली जे बोलून आम्हाला पाठवून देतात. नाईलाज असतं मला आज हे उपोषण बसण्याची वेळ आलेली आहे. तिसरा दिवस चालू आहे, तरी बी हे संपूर्ण चौकशी होऊन जे कंत्राटदार, जे अधिकारी, जे ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, जे कोणी दोषी आहे त्यांच्यावर ताप एक म्हणजे ताबडतोब कारवाई व्हावी ह्या हिशोबावर मी इथं बसलेले आहे. आणि हे जर जोपर्यंत
ते जर कारवाई होणार नाही जर असं आपल्याला दिसून आलं तर आपण किती दिवस उपोषण करणार, याच्या पुढचं पाऊल काय?
याच्या पुढचं पाऊल मी इथून हलणारच नाही जोपर्यंत माझं जीव गेला हरकत नाही. पण मी बसलेले काम, मी एक बार स्टार्ट केलेले काम मी बिलकुल थांबू शकत नाही. हे माझा पहिल्यापासून स्वभाव आहे. एक बार मी कोणतेही बी काम हातात घेतो त्याला शेवटपर्यंत केल्याशिवाय मी राहत नाही. आणि हे संपूर्ण गावकऱ्यांनाही माहिती आहे. तरी बी लोक येऊन माझ्या सहकार्य करे गावातली. मी काय माझ्या स्वतःसाठी नाही लढत, तुमच्यासाठी लढतो. तुम्हाला काय घुसखोरी वगैरे देऊन ते तुम्हाला स्टॉप केले असतील तरी पण त्या घुसखोरीसाठी तुम्ही किती दिवस जगणार, किती दिवस तुमचं घर चालणार, तर या त्यासाठी तुम्ही बसलेले आहे. जर तुम्ही नाही बनले तर मी शेवटपर्यंत ही लढाई लढणारच आहे. मी बिलकुल इथून हलणार नाही, काय नाही. जोपर्यंत इथून माझी जरी डेड बॉडी घरी गेली तर मला काही टेन्शन नाही. मी बायकोला पहिले माझ्या फॅमिलीला संपूर्ण सांगून ठेवलेले आहे की माझी इथून उपोषण करत असेल माझी डेड बॉडी बी सुद्धा घरी येऊ शकते हे जर न्याय भेटत नसेल तर. तर मी अशा प्रकारे मी तरी संपूर्ण जेवढे बी कर्मचारी, जे अभियंता, जेवढे बी यांच्या या गोष्टीमध्ये चौकशी झाल्यानंतर जे जे आढळतील बिलकुल त्यांच्यावर कारवाई व्हावी एकशे छप्पन तीन मध्ये आणि मला अहवाल भेटावा ह्या उद्देशाने मी इथं बसलेला आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता राम इंगळे पाटील माजी सैनिक आहेत आणि ते आमरण उपोषण एस डी ओ कार्यालय देगलूर या ठिकाणी करत आहेत. राजुरा मौजे राजुरा बुर्क या ठिकाणी जे पंधरा वित्त आयोगाच्या तर्फे निकृष्ट दर्जाचं काम करण्यात आलं आहे त्याची चौकशी होऊन जेव्हापर्यंत त्या दोषींवर कारवाई होत नाही तेव्हापर्यंत मी या ठिकाणी आमरण उपोषण असेच करत राहीन असं ते या ठिकाणी ठाम आपली भूमिका मांडत आहेत. आणि त्यांना रात्रीच्या वेळेस संरक्षण देण्यासाठी पोलीस प्रोटेक्शन सुद्धा देण्यात यावं अशी सुद्धा त्यांची या ठिकाणी मागणी आहे, ते सुद्धा पूर्तता करण्यात यावं असं ते या ठिकाणी सांगत आहेत. आणि आज पाहू शकता देगलूरची तोफ महेश पाटील शिवसेना जिल्हा उपप्रमुख या ठिकाणी उपस्थित झाले त्यांच्या या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी. पाटील साहेब, का सांगणार अशा पद्धतीनं जर सर्वांवर जेव्हा न्याय मिळत नसेल, न्याय मिळण्यासाठी असं आमरण उपोषण करावं लागेल, चार चार पाच पाच दिवस कोणी दखल घेत नाही, तर याच्यासाठी काय निर्णय घ्यावा लागेल, काय पर्याय असणार आहे?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या घटनेप्रमाणे आणि आपल्याला मिळालेल्या स्वातंत्र्याप्रमाणे लोकशाही मार्गानं राजुरा बुजुर्ग तालुका मुखेड येथील पंधरा आयोग पंधरा वित्त आयोगाच्या कामामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे त्या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी आणि दोषीवर कारवाई करावी म्हणून या ठिकाणी आमचे मित्र माजी सैनिक मान्य श्री रामजी इंगळे पाटील हे गेल्या तीन दिवसापासून आमरण उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहेत. पण या आमरण उपोषणाची दखल प्रशासनानं शासनानं अद्यापर्यंत या ठिकाणी न घेतल्यामुळं आज तिसरा दिवस आहे, त्यांनी अन्न पाणी या ठिकाणी सोडलेलं आहे. त्वरित या ठिकाणी खरं तर ह्यांची जी मागणी आहे ती रास्त मागणी आहे. त्या मागणीचा पाठपुरावा म्हणून या त्यांची जी मागणी आहे त्या मागणीचं पंधरा आयोग वित्त आयोगाची जे भ्रष्टाचार झालेला आहे, जे चुकीचे कामं झालेले आहे, जे गैरप्रकार झालेला आहे त्याची चौकशी करून दोषीवर त्वरित योग्य ती कारवाई या ठिकाणी करण्यात यावी अशी या ठिकाणी त्यांची मागणी आहे. ती मागणी रास्त असून या मागणीला आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी या ठिकाणी पाठिंबा देतो आणि लवकरात लवकर यांची मागणी मान्य करावी अशी मी शासनाला प्रशासनाला विनंती करतो. जय हिंद.